आताच अर्थातच वेगळ्या पक्षाचे नगरसेवक त्या ठिकाणी होते, मात्र तुम्ही इथे राहताना सुद्धा अजूनही वाटतं की ह्या समस्या आमच्याकडे बऱ्याच वर्षापासून आहेत आणि अजूनही त्या सॉल्व्ह नाही झाल्यात, अशा कोणत्या समस्या तुम्हाला वाटतात?
बरोबर. खूप बघत आलो मी. ह्या समस्या ज्या तेव्हा होत्या त्या अजूनही आहेत, त्या सुटतच नाही आहे.
अच्छा.
एक तर कचऱ्याची समस्या, एक एक गल्ली आपल्या इथे तेव्हा ते गल्ल्याच आहेत ना सगळ्या, त्या गल्ल्यांमध्ये बिल्डिंगच्या खाली लोक कचरा टाकतात आणि मग तो एवढा साचलेला तर मग ते कुत्रे हे पळव ते पळव, कचऱ्याचं नियोजनच नाही अजून पण.
बरोबर.
त्याला सांडपाणी, पाणी जे नळाला येणं ना ते सकाळी, आत्ता पण सकाळी येते 2 तास.
अच्छा.
लोकांची म्हणजे जे कामाचा एक तर वर्किंग टाईम असतो, लोक कामावर जाणार, शाळेत जाणार, काय जाणार, ते अजून पण तोच टाईम आहे पाण्याचा.
बरोबर. म्हणजे पाण्याची समस्या अजूनही आहे.
पाण्याच्या समस्या अजूनही आहे, त्याला अजून फोर्स करून ती व्यवस्थित कशी लोकांपर्यंत पोचेल एक संध्याकाळपर्यंत, भले 2-2 तास 3 टाईम तरी सुटेल, असं एक झालं पाहिजे, तर लोकांच्या समस्या सुटेल. आपले ते सांडपाणी जे पावसात जे सांडते ना ते खूप म्हणजे मच्छर, बरोबर फवारणी होत नाही.
अच्छा. ओके.
आता पण तसंच चालते, BMC तर येतात वरच्यावर मारून जातात, मच्छर पडतात परत उठून परत, म्हणजे ते जे फवारणी मारतात त्यामध्ये औषधच नाही आहे.
ओके.
तुम्हाला वास येतो की फवारणी मारून गेले, ते मच्छर लिटरली पडतात, थोड्या वेळानं परत उठून परत तेच तेच कार्यक्रम चालू.
अरे, म्हणजे फक्त दिखाव्यासाठी काम चालू आहे.
असं अजूनपर्यंत BMCचं काम चालू, दिखाव्यासाठी सगळं चालते, बाकी BMCचं थोडंसं असं काय राहिलेलंच नाही आहे.
अच्छा.